नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. इतर स्त्रिया ज्यांना हा कॅन्सर होण्याची शक्यता असते, उदाहरणार्थ जे रिस्क फॅक्टर ज्याला आम्ही म्हणतो ते म्हणजे लठ्ठपणा किंवा ज्यांनी पूर्वी छातीच्या किंवा मानेच्या ह्या भागामध्ये रेडिएशनची ट्रीटमेंट घेतलेली असते, अशा स्त्रियांना हा स्तनाचा कॅन्सर होण्याची थोडी शक्यता असते. किंवा ज्या स्त्रियांना हॉर्मोन थेरपी पूर्वी घेतलेली असते अशा स्त्रियांना हा आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशी रिस्क फॅक्टर असणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, रेडिएशन मिळालेल्या किंवा हॉर्मोन थेरपी खूप वर्षांसाठी घेतलेल्या स्त्रियांना हा जो स्क्रीनिंग टेस्ट आहे त्या वेळोवेळी करणं आणि अर्ली एजपासून करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या स्त्रियांमध्ये लठ्ठपणा आहे, ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, ज्या व्यसनं करतात, धूम्रपान, मद्यपान, तंबाखूचे सेवन करतात खूप वर्षापासून, ज्या ज्या स्त्रियांमध्ये लठ्ठपणा म्हणजे वजन 80, 90 किंवा 100 किलोच्या आसपास आहे, अशा स्त्रियांना हा कॅन्सर होण्याची थोडी शक्यता असते. त्यामुळे अशा स्त्रियांनी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून वयाच्या 40व्या किंवा वर्षीपासून किंवा त्या आधीपासून स्क्रीनिंग टेस्ट करणं गरजेचं आहे. प्रतिबंधात्मक उपायांमध्ये ज्या स्त्रियांना ऑलरेडी एका स्तनाचा कॅन्सर झालेला आहे आणि त्यांची ट्रीटमेंट पण झालेली आहे, अशा स्त्रियांना देखील प्रतिबंधात्मक उपाय करायला लागतात, जेणेकरून दुसऱ्या बाजूच्या स्तनाला कॅन्सर होऊ नये किंवा झाला तर तो अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट व्हावा. तर अशा स्त्रियांसाठी पण स्क्रीनिंग मॅमोग्राफी करता येतं. अशा स्त्रियांना एक अँटी हॉर्मोन थेरपी देता येते, ज्याला आपण टॅमॉक्सिफेन किंवा लेट्रोझोल म्हणतो. अशा गोळ्यांच्या स्वरूपात ट्रीटमेंट असते, ती अशा स्त्रियांना देता येते. काही स्त्रियांना प्री कॅन्सरस कंडिशन्स असतात, ज्याला आपण DCIS म्हणतो. अशा DCIS निदान झालेल्या स्त्रियांना त्याचं कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ नये ह्याच्यासाठी हॉर्मोनच्या गोळ्या किंवा अँटी हॉर्मोन गोळ्या दिल्या जातात. तो एक प्रतिबंधात्मक उपाय आहे. थोडं पुढे जाऊन जर आपण म्हटलं की प्रतिबंधात्मक ऑपरेशन्स, ज्याला आम्ही प्रिव्हेंटिव्ह रिस्क रिड्युसिंग सर्जरी म्हणतो, तर ज्या स्त्रियांमध्ये खूप स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री आहे, खूप अनुवांशिकता आहे, अशा स्त्रियांना त्यांची फॅमिली कंप्लीट झालेली असेल तर दोन्ही स्तन कॅन्सर ऑपरेशन करून काढून टाकणे आणि त्याला प्लास्टिक सर्जरी करून नवीन स्तन तयार करणे हे देखील उपाय करता येतात. जेणेकरून जर रिस्क खूप असेल एखाद्या अवयवामध्ये तर तो अवयव ते कॅन्सर होण्याच्या आधीच काढून टाकणे हे देखील एक उपाय असू शकतो. ज्या स्त्रियांना स्तनाचा कॅन्सरची अनुवांशिकता असते त्या स्त्रियांना त्याचबरोबर ओव्हरीच्या म्हणजे अंडाशयाच्या कॅन्सरची पण अनुवांशिकता असते. त्यामुळे अशा स्त्रियांना स्तन काढून टाकण्याबरोबरच पिशवी किंवा अंडाशय काढून टाकणे हे देखील उपाय सुचवले जातात. तर ही झाली प्रतिबंधात्मक उपाय. तुम्हाला काही प्रश्न असले तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.